मा- नमस्कार सर्व, आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आदरणीय व्यासपीठ, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी यश काकासाहेब खरात, वर्ग पाचवा. आज मी येथे स्वातंत्र्य दिनाबद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही विनंती. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्लंडच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. त्यामुळे दरवर्षी आपण या दिवशी स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून अनेकांनी स्वतःचे रक्त सांडले, काहींनी या भारत मातेसाठी स्वतःचे प्राण अर्पण केले. तेव्हा कुठे तुम्हाला आम्हाला स्वातंत्र्य मिळाले. आज या स्वतंत्र भारतात आपण गुण्या गोविंदाने राहतो, स्वातंत्र्याची गोड फळे चाखतो. हे देशातील महान स्वातंत्र्य लढ्यातील थोर पुरुषाचे होय. आज आपल्या देशात राहण्याचा, शिक्षण घेण्याचा, काम धंदा करण्याचा जो अधिकार आपल्याला मिळाला आहे तो स्वातंत्र्यामुळे होय. स्वातंत्र्य मिळवणे जेवढे महत्त्वाचे तेवढे ते टिकवणे सुद्धा महत्त्वाचे आहे. यासाठी देशातील प्रत्येक युवकाने, प्रत्येक नागरिकाने या देशाप्रती देशभक्ती प्रेम मनात साठवून ठेवले पाहिजे. या देशावर प्रमाण प्रेम केले पाहिजे. या देशाला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवले पाहिजे. यासाठी कृषी, शिक्षण, आरोग्य अशा विविध गोष्टीमध्ये युवकाने मन लावून काम केले पाहिजे. देशाचा सर्वांगीण विकास साधला पाहिजे, तरच देशाला खरे स्वातंत्र्य मिळाले असे म्हणता येईल. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या थोर यांना विनम्र विनम्र अभिवादन करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.